Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. तर आता दुपारची वेळ आहे, आमचं सगळं नाश्ता वगैरे झाला, खाऊन पिऊन झालं. तर आज बहिणीचं लग्न आहे, तुम्हाला माहीतच आहे. तर त्यासाठी आम्ही पत्रिका तर नाही छापलेल्या आहे, आम्ही सगळ्या व्हॉट्सअपवरच केलेल्या आहे पत्रिका. आम्ही यावेळेस ठरवलं होतं काही कागदाचा वापर नाही करायचा, व्हॉट्सअपवर सगळं सरळ पाठवून द्यायच्या. पण त्याच्या आधी सगळ्यात आधी इच्छा होती आमची की इथली जे देवीचं मंदिर आहे यवतमाळचं, एक आठवडी बाजारातलं दुर्गा देवीचं मंदिर आहे, जे खूप प्रख्यात देवीचं मंदिर आहे. म्हणजे आमच्या यवतमाळ तिला महाराणी पण म्हटल्या जाते आणि तिचे काही एक दोन रहस्यसुद्धा आहे त्या देवीच्या मंदिरातले. तर तिथे आम्हाला जायचं आहे त्या देवीच्या मंदिरामध्ये दर्शनाला सगळ्यात आधी. तर मी म्हटलं की तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं ते देवीचं मंदिर. तर चला आपण जाऊया आणि त्यानंतर थोडीशी शॉपिंगसुद्धा करायची आहे, तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी आणि माझी बहीण जायला निघालेला आहोत. इथं अशी सिम्पलशी रेडी झालेली आहे. बघा इकडे माझी बहीण सोबत आम्ही दोघी जणी चाललेला आहो. तर ही आमची स्कूटी, ही गाडी आता मी 11वीला होती त्यावेळेस घेतली होती ही गाडी. तर बघा आता या गाडीची कंडिशन अशी झालेली आहे, काही दिवस वहिनीने वापरली आमच्या, आता वहिनीने नवीन गाडी घेतलेली आहे. तर ही गाडी माझी आहे, माझ्या बड्डेला आली होती, हो ना का प्रियंका?
हो.
तर ही गाडी आहे ना माझ्या बड्डेला आली होती, त्याच्यामुळे ही माझी गाडी आहे. तशी ही फक्त माझी गाडी नाही, आमच्या तिघा बहीण भावंडाच्या सगळ्यांनी यूज केली ही गाडी आणि या गाडीची कंडिशन आता ही झालेली आहे. तर चला जाऊया चिंटू.
चला.
बघा आमच्या यवतमाळचे रस्ते. आमच्या घरापासून ते देवीचं मंदिर बरंच लांब आहे, जवळ नाही आहे, गाडीने जावं लागतं बरंच लांब असल्यामुळे. हे बघा पोचलो आम्ही जवळ देवीच्या मंदिराच्या आणि बाहेरून असं काहीसं आहे हे देवीचं मंदिर. आणि हे मंदिर आठवडी बाजार या ठिकाणी आहे. जेव्हाही मी यवतमाळला येते तर नेहमी या देवीच्या मंदिरात एकदा तरी जातच असते आणि पहिलेपासूनच मला या देवीच्या मंदिरात जायची सवय होती. शाळेत असतानासुद्धा मी दर मंगळवारी देवीच्या मंदिरात जायची या. तर मला या देवीच्या मंदिरात जायची पहिलेपासून आवड आहे आणि आताही यवतमाळला आलं की मी 2-3 वेळा तरी या देवीच्या मंदिरात नक्की जाते. आणि या देवी म्हणजे ही देवी आमच्या यवतमाळात प्रख्यात देवी आहे.
हाईट वाढव, हाईट.
या देवीकडे नवससुद्धा करतात बाळ होण्यासाठी आणि नवरात्रामध्ये अशी मोठी दोरी बांधल्या जाते आणि चांदीचे पाळणे या देवीला दिल्या जातात. तर मी सुद्धा केलं होतं UNसाठी आणि मी सुद्धा चांदीचा पाळणा दिला होता या देवीच्या मंदिरामध्ये. तर इतकं महत्त्व आहे. या देवीजवळ दही भाताचं बोनं वगैरे पण ठेवल्या जाते. तर ठेवलेलं आहे बायकांनी इथे सगळं ओटी वगैरे. बघा, या देवीच्या मंदिरामध्ये असे काचांमध्ये देव्या वगैरे काढलेल्या आहे, सगळ्या नवदुर्गा वगैरे काढलेल्या मंदिरामध्ये असं डेकोरेशन केलेलं आहे वॉलला. तर असं मंदिर आहे आमच्या देवीचं, म्हणजे यवतमाळचं प्रख्यात मंदिर हे आहे दुर्गा देवीचं. तर कसं वाटलं तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. यानंतर आम्ही गेलो माझ्या बहिणीच्या लग्नासाठी मुंडावळे घेण्यासाठी. तर तुम्हाला माहिती आहे, माझ्या बहिणीचं काम खूपच परफेक्ट आहे, सगळ्या गोष्टी तिला व्यवस्थित पाहिजे असते. आधी दोन दुकानं शोधून झाले होते, पण तिला मुंडावळेच काही नीट आवडले नाही. त्यानंतर इथं आलेलो, आता याच्यावर डिस्कशन चालू आहे कुठले घ्यायचे बा म्हणून. तर तुम्हाला कुठले आवडत आहे कमेंट्समध्ये सांगा. मला हे आवडले होते जे तिच्या हातात आहे आत्ता आणि त्यानंतर तिने हेच घेतलेले सुद्धा आहे.
हे बघा, हे नवीन निघालं म्हणते, सप्तपदीच्या सुपाऱ्या वर्क करून मिळतात. मी हा आयटम पहिल्यांदाच पाहिला, कारण माझ्या लग्नाला 9 वर्ष झाले, 10वं वर्ष चालू आहे, त्यातलं काही नॉलेज नाही आहे मला. कुठल्या आवडल्या आहे का कमेंट्समध्ये सांगा. माझ्या बहिणीला तर नाही आवडलं. नाही आवडलं ना?
नाही. नाही, बघ, प्लेट पण आहे वर्क केलेली. तिथं पाहिजे ना.
आता काय राहिलं? सुपाऱ्या राहिल्या ना?
सुपर आहे भैया. इधर तुरा नहीं है क्या दूसरे कलर का?
ग्रीन हे चांगलं वाटतंय, ग्रीन ठेव मग.
करण लवली 60 वाली का मोठी?
रेड घे मग, एवढं काही वाटत तर नाहीये.
एवढं आवडलं नाही पण समोर.
बस वो देऊ प्रिया?
काही नाही, एवढं चांगलं डेकोरेट केलेलं आहे आता. कोणत्याही गोष्टीत एवढं नाही. काय अजून घे.
उरले. काकांनी एक नोट दिली, मी एक नोट दिली.
दोन माझ्यासाठी घे, छोट्या आणि मोठ्या.
अजून कोणते पाहिजे सांग.
बस, हे कशाला घेतलं? या दोन घ्या, घे ना माझ्यासाठी पण.
काका बोले, ये काका आएंगे बोले साल में एक बार.
छोटी और बडी दोनों दे दो.
मला एवढ्याच्यात होईल की घेऊ मी हे?
होऊन जाईल.
सेफर साईड ठेवत आहे.
हो.
कोणता डॉक्टर दिखा?
साध्या पिन वगैरे पाहिजे का तुला चांगल्या क्वालिटीच्या? रबर हा दे दो.
पैदल चलो काका अभी थोड़ा.
घे ना दोन, माझ्यासाठी पण घे. ब्लॅक घे दोन, एखादा ग्रे असू दे. बरं राहू दे, बसून जाईल.
क्लचर दिखाओ.
Daily use.
हाँ.
इथे मुंडावळे घेण्यासाठी आलो होतो, तर बारीक चिरीक गोष्टी पण दिसत होत्या, तर म्हणून घेऊन घेतल्या. कारण लग्नाच्या गोष्टी घेण्या घेण्यामध्ये ह्या बारीक ज्या गोष्टी राहते, छोट्या छोट्या सेफ्टी पिन वगैरे हेच विसरून जातो आपण नेमकं, म्हणून हे सुद्धा घेऊन घेतले होते आता.
ये इसका ये नहीं, इसका
दे देता हूँ.
क्या प्राइस है?
350.
हे पण छान आहे ना मोराचं.
वैसे बड़े वाले.
हे पण चांगलं आहे.
बता दो मिनट.
मध्येच मोर आहे, पण हे म्हणजे कसं इथे दोन अशा आपल्याला वाट्या पण ठेवता येणार.
150.
बघा किती सुंदर सुंदर ताट आहे.
तर मग तिथं कुठलं आवडलं तुला लावलेलं?
काय पाहिजे ताई?
क्यूट आहे.
कसं वाटलं?
चांगला आहे, चांगला दिसतंय.
तर इथे झाली आता शॉपिंग, एवढी सारी घेतलेलं आहे इथून आम्ही. आणि अजून मला साऊथ इंडियनवर हे वगैरे घ्यायचं होतं, नेकलेस वगैरे घ्यायचं होतं, त्यासाठी आता जायला निघालेलो आम्ही. तर तिथे घेतलंसुद्धा मी एका शॉपमध्ये घेतलं, पण तिथे व्हिडिओ वगैरे नाही बनवला आम्ही, कारण तिथे खूप गर्दी होती, रश होता आणि पटापट बघायचं होतं. कारण माझी नागपूरवरून आज साडीसुद्धा येणार होती, तर ते बसवर लावलेली होती, तर लवकर वेळेवर पोचायचं होतं. तर मी एक नेकलेस घेतलेला आहे, त्यानंतर साडी घेतलेली आलेली आहे ती साडीसुद्धा लग्नाची जी मी घालणार आहे, तर मी तुम्हाला ते घरी जाऊन दाखवते. तर घरी आलो आत्ताच आम्ही आणि मी तुम्हाला दाखवते की मी कुठली साडी घेतली आहे लग्नासाठी. तर तुम्हाला मी मागे व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की एक लेहंगा आणलेला आहे माझ्या बहिणीने पुण्यावरून आणि लग्नासाठी एक साडी घ्यायची होती, पण वेळ नाही मिळाला. यवतमाळला शोधलं मी, जसं मला पॅटर्न पाहिजे आहे तर तसं मला यवतमाळला सुद्धा नाही मिळालेलं. आणि आमच्या लग्नाच्या सगळ्या थीम फिक्स आहे, म्हणजे इव्हन कलरसुद्धा फिक्स आहे की लग्नात काय घालायचं आहे. म्हणजे माझं ठरलेलं होतं पहिलेपासून की मला गोल्डन कलरची साडी घालायची होती लग्नात, पहिलेपासूनच ठरलं होतं बऱ्याच दिवसापासूनचं की मला गोल्डनच कलर करायचा आहे लग्नामध्ये. तर त्याच्यामुळे मला साडी नव्हती मिळत, मी खूप शोधलेली. तर नागपूरला जेव्हा मी बघितली तर एक साडी मला खूप आवडलेली आणि इंस्टाग्राम पेजला पाहिलेली ती गोल्डन साडी, ती इतकी आवडली होती मला, पण ती साडी 28 ते 30 हजाराला होती आणि तेवढे पैसे तर मी इन्व्हेस्ट नाही करू शकत साडीमध्ये वगैरे, एवढं महाग मला नाही घ्यायचं आहे आणि नाही मी घेऊ शकत. त्याच्यामुळे मग मी तिथे एक साडी बघितली होती नागपूरलाच पहिल्या दुकानात, तिथे व्हिडिओ नव्हता बनवलेला. ती थोडी मिळती जुळती होती, म्हणजे गोल्डन कलर मला पाहिजे होता तसा होता आणि त्याचा कापड जसा पाहिजे होता मला तसा होता टिश्यू फॅब्रिकमध्ये. फक्त त्याच्यावरचं जे वर्क होतं ते वेगळं होतं आणि माझ्या डोक्यात वेगळं होतं. पण ऑब्व्हियसली 28-30 हजारची साडी जर मी 5-6 हजारामध्ये बघणार थोडी ना मला मिळणार आहे. मग काही ना काही ते कॉम्प्रोमाइज करायलाच पाहिजे. तर मग मी शेवटी विचार केला की जास्त न बघता आपण साडी डायरेक्ट ऑर्डर करून घ्यावी. तर ऑर्डर पण करायचं म्हटलं तर त्यावेळेस काय झालेलं, त्याच दुकानातून माझ्या बहिणीने सुद्धा लेहंगा घेतला होता, त्यामुळे मला ती साडी ऑर्डर करता आली नाही, तर अन्यथा ते खूप कठीण झालं असतं मला परत नागपूरला जाणं वगैरे. आणि आमच्या यवतमाळपासून कमीत कमी नागपूर 3-3.5 तासाचा आहे, तर जाणं पॉसिबल झालं नसतं. तर मग मी म्हटलं जास्त न बघण्यापेक्षा टाईम कमी आहे, तर जे आपल्या थीमला मॅच होत आहे थोडंफार तेच घेऊन घ्यावं. तर मी साडी घेतलेली आहे. एवढी बडबड केली मी, तुम्हाला बोर झालं असेल, पण थांबा मी तुम्हाला साडी दाखवते. तर बघा, ही आहे साडी गोल्डन कलरची. जास्त ओपन करून नाही दाखवत ना, कारण माहिती आहे का, याला एवढं छान पॅकिंग केलेलं आहे की मला काढावं नाही वाटत आहे. पण तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा, तुम्हाला जर काढून चांगली बघायची असेल तर मला कमेंट्स करा, मी तुम्हाला मग परत असं पण दाखवेल. तर बघा, याच्यावर असं वर्क आहे आणि गोल्डन कलर आहे, टिश्यू फॅब्रिक आहे, जसं मला पाहिजे होतं तसं. तर ही साडी घेतलेली मी लग्नासाठी. ही साडी मला जवळपास 6,000ला पडली आणि या साडीवरचं ब्लाऊज शिवून देणं एवढं मुश्किल झालं, कारण त्यांनी साडी पाठवायला 8 दिवस लावले मला आणि म्हणजे पॉलिश करून देतो आणि काय ते पिको फॉल वगैरे करून आलेली, त्यामुळे खूप वेळ लागला. तर ही साडीचं मी ब्लाऊज बनवायला टाकलेलं आहे, वर्क करायचं होतं त्या ब्लाऊजला, कारण साडी थोडी सिम्पल वाटत होती, त्यामुळे ब्लाऊज थोडं हेवी करायचं आहे मला. तर वर्क करायला टाकलेलं, नशीब तिने दिलं, म्हणजे त्या देणार नव्हत्या, पण पहिल्यांदा गेल्या म्हटल्यावर त्यांनी मला दिलं, ते ब्लाऊज देणार आहे लग्नाच्या वेळेपर्यंत. तर ही साडी मी लग्नात घालणार आहे. कशी वाटत आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. बघा अशी आहे आणि बघायची असेल तर कमेंटसुद्धा करा. तर ही साडी मिळाली फायनली, लग्नाचं सगळं झालं आहे माझं, दोनच घ्यायचं होतं, बाकी मेहंदी, संगीत, त्यानंतर हळद, याच हळद मेहंदीचं माझ्याकडे पहिलेचच आहे. ज्या थीम्स आहेत त्यानुसार माझ्याकडे पहिलेच अवेलेबल आहे, त्याच्यामुळे काही घ्यायची काही गरज नव्हती. आणि फक्त लग्न आणि संगीतसाठी बहिणीने लेहंगा आणलेला आणि आता मी हे साडी घेतलेली. तर त्याच्यानंतर आम्ही नेकलेस वगैरे सुद्धा घेतला होता, मी घेतलेला आहे आणि आईसाठी सुद्धा सामान घेतलेलं आहे. त्यानंतर अमरावतीवरून आणलेले कपडे, त्यानंतर हळदीला काय घालणार आहे, मेहंदीला काय घालणार आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या आहे मला, तर मी ते तुमच्यासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की करेल. परत कुठल्या कुठल्या थीम आहे आमच्या एक्झॅक्टली आत्ता फायनल झालेला आहे, कारण सगळे कपडे घेऊन झालेले आहे. म्हणजे आता भेटलेला आहे आम्हाला जी आम्ही डोक्यात थीम ठेवली होती, तर त्यानुसार सगळं सामान वगैरे पण भेटलेलं आहे आम्हाला. त्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्यानंतर मी जेवढीही ज्वेलरी शॉपिंग केलेली आहे, माझी ज्वेलरी शॉपिंग पण संपलेली आहे. याच्यावर लग्नाच्या साडीवर काय घालायचं, जर परत एंगेजमेंटसाठी जे घेतलेलं आहे संगीतसाठी त्याच्यावर काय घालायचं, या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सगळ्या ज्वेलरी वगैरे फिक्स्ड आहे माझ्या, म्हणजे घेतलेल्या आहे मी. शॉपिंग तशी ऑलमोस्ट संपलेली आहे आमची आता. सगळ्या ज्वेलरी वगैरे घेऊन झालेल्या आहे. ते ज्वेलरी वगैरे घेताना मी तुमच्यासोबत म्हणजे त्यावेळेस व्हिडिओ नव्हते बनवले, पण सामान घेऊन झालेलं आहे, तर ते सगळं तुमच्यासोबत मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ असा झाला, कसा वाटला तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा आणि शेअर करा. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.